आगामी मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष कोण असा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. साहित्य महामंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. विश्वास पाटील, नेमाडे की पाठारे असा आता चर्चा रंगलेली आहे. प्रवीण दवणे यांच्या नावाची सुद्धा चर्चा रंगलेली आहे. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी पुणे, मराठवाड्यासह इतर काही संस्थांकडून पानिपतकार विश्वास पाटील तर मुंबई साहित्य संघाकडून पुनश्च प्रवीण दवणे यांचं नाव सध्या सुचवलं जाण्याची शक्यता आहे. यामध्ये विश्वास पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याचा अंदाज बांधला जातोय.
ते दारिद्र्यात लोक राहतात, अतिशय वाईट परिस्थितीत राहतात. मराठवाड्यात वर एका
आज महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये होणाऱ्या साहित्य महामंडळाच्या बैठकीमध्ये नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढच्या वर्षी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यामध्ये होणार आहे आणि त्याचा आता अध्यक्ष कोण असणार याची चर्चा रंगली आहे.
ते दारिद्र्यात लोक राहतात, अतिशय वाईट परिस्थितीत राहतात. मराठवाड्यात.
Zee चोवीस तास.